दोन दोनशे मीटर धावणे एकोणीस वर्षाखालील मुली सातारा जिल्हास्तरीय शालेय शासकीय मैदानी स्पर्धा यामध्ये एकोणीस वर्षाखालील मुली दोनशे मीटर धावणे हा फायनलचा इव्हेंट या ठिकाणी चालू होतोय स्वतः चिंचकर सरांचं लक्ष आहे प्रत्येक इव्हेंटवर आणि या ठिकाणी आपण टाय ताइ, टायमर पंच देखील बघू शकतो सर्व सतर्क आहेत आणि रेस सुटलेले आहे एकोणीस वर्षाखालील दोनशे मीटर धावणे मुलींचा रणसंग्राम या ठिकाणी चालू झालेला आहे कोण करणार सातारा जिल्ह्याचं विभागाला नेतृत्व आपण बघूयात जबरदस्त अतिशय फरकाने विजयी झालेले आहे अभिनंदन हीच रेना राजिनी सातारा जिल्ह्याचे 19 वर्षाखाली विभागाला नेतृत्व करणार आहे ज्ञानेश्वर राजकुमार हेलो ज्ञानेश्वर राजकुमार 4 400 मीटर डावाने तो शाळा कुठली 20 आणि 17 वर्षाखालील मुली शाळा शाळा कॉलेज वाईसे कॉलेज सातारा चार गुणिले चारशे मीटर धावणे पाच नंबर लेन चे सतरा वर्ष खालील ईश्वरी तीन फेरीसाठी पात्र ठरले ईश्वरी निकम कॉलेज रिपोर्ट करायचा आहे वायसी सातारा दोन्ही खेळाडूंचं हार्दिक अभिनंदन त्यांना भावी वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा हा व्हिडिओ आपण क्रीडा लक्ष या युट्यूब चॅनल वरती पाहताय क्रीडा लक्ष युट्यूब चॅनेल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा या बाजूला स्वतः से आहेत प्रत्येक गोष्टीवरती तंततंत लक्ष ठेवताहेत